नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे आम्ही कशा प्रकारे पोळा सेलिब्रेट केला, त्याचबरोबर पोळ्यासाठी जेवणाला काय बनवलं. पोळा म्हणजे बैलांचा सण. आपल्या महाराष्ट्रामध्ये पोळा हा खूप छान साजरा केला जातो, पण आम्ही बँगलोरला राहतो आणि इथं पोळा सेलिब्रेट होत नाही, त्यामुळे आम्हाला पोळ्यासाठी इथं कुठंच बैल मिळाले नाही. पण पोळ्याला बैलांची पूजा तर व्हायलाच पाहिजे. मग आम्ही पूजा करण्यासाठी बैल बनवायला ॲमेझॉनवरून क्ले ऑर्डर केली आणि त्याचे बैल बनवले. आणि हे बनवत असताना आम्ही खूप एन्जॉय केलं, त्याचबरोबर गुणमय पण खूप एन्जॉय करत होता. तर इथं बँगलोरला माझ्या दोन मैत्रिणी राहतात, तर त्यांनी पण याच क्लेचा बनवला आणि एकमेकींचे आम्ही फोटो शेअर केले, तर आम्ही खूप हसत होतो. बनवायला थोडंसं डिफिकल्ट होतं, पण खूप मजा आली. आता तर आम्ही असं डिसाईड केलं आहे की पोळ्याच्याच आधी माती ऑर्डर करायची आणि मातीपासून छान मस्त असे घरीच बैल बनवायचे, कारण आम्ही गावाकडे राहत असल्यामुळे आम्हाला ह्या गोष्टी माहिती होत्या, पण आताचे हे मुलं शहरामध्ये असतात त्यामुळे त्यांना ह्या गोष्टी माहीत पडत नाही. पण आपण जर का त्यांना लहानपणापासूनच ह्या गोष्टी दाखवल्या, आपण घरी स्वतः तयार केलं, सेलिब्रेट केलं, तर यामुळे त्यांची क्रिएटिव्हिटी पण वाढेल आणि त्यांना या गोष्टीमध्ये आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये इंटरेस्ट पण निर्माण होईल. मग माझ्या नवऱ्याने छान बैल बनवले. मग ते सुकल्यानंतर आम्ही त्याला छान मस्त कलर दिला, ज्या प्रकारे आपल्या गावाकडे दिला जातो. बैलांच्या शिंगांना मस्त कलर दिला, त्याला झूल काढली. आणि आम्ही बनवलेले बैल तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग दुसऱ्या दिवशी आंघोळ झाल्यानंतर लगेच मी पुरणाची डाळ शिजायला ठेवली आणि त्यानंतर देवपूजा वगैरे केली आणि नंतर भाजी बनवायला घेतली. त्यासाठी गोळा भाजून घेतला, त्यामध्ये थोडासा कांदा, धने, खोबरं, लसूण छान गोल्डन कलर येईपर्यंत मस्त असं भाजून घेतलं. त्यानंतर मी पुरणाच्या पोळ्यांसाठी कणिक मळून घेतली, कारण कणिक जेवढी जास्त मुरेल तेवढ्या छान पुरणाच्या पोळ्या होतात. तोपर्यंत पुरणाची डाळ शिजलेली होती. मग त्यातील जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घेतलं आणि जी डाळ होती ती मॅशरच्या साहाय्याने छान मॅश करून घेतली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पुरणयंत्राने किंवा ती पुरणाची चाळी भेटते त्याने पण मॅश करू शकता, पण या प्रकारे हे बनवायला खूप इझी आहे, त्याचबरोबर भांडेही भरत नाहीत.
मग जेवढी डाळ घेतली होती तेवढंच वाटीने मोजून इथं मी गूळ पावडर घेतलेली आहे. तुम्हाला जर का गुळाचं पुरण आवडत नसेल तर तुम्ही साखरेचं पण बनवू शकता आणि प्रमाण तेच आहे. पण आम्हाला मात्र, मला आणि माझ्या नवऱ्याला गुळाचंच पुरण खूप आवडते, त्यामुळे आम्ही नेहमी गुळाचंच बनवतो. आणि गूळ छान मिक्स करून घेतला आणि गॅसवरती पुरण शिजायला ठेवलं. आणि सकाळीच मी उडदाच्या वड्यांसाठी डाळ भिजत घातलेली होती, त्यातील पाणी काढून घेतलं आणि आता हे मिक्सरवरती वाटून घेतलं. तर त्यामध्ये थोडंसं जिरं लसूण टाकून छान वाटून घेतलं. आणि तुम्हाला जर का मिरचीचे वडे बनवायचे असतील तर यातच मिरची पण घालायची. आणि हे वड्यांची डाळ वाटत असताना यातील डाळीतील जे पाणी आहे ते पूर्ण नितरवून घ्यायचं आणि पाणी न टाकताच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. जर का पाणी टाकलं तर वडे व्यवस्थित होत नाहीत. त्याचबरोबर साईड बाय साईड पुरण पण शिजत होतं. तर पुरण थोडंसं घट्ट झालेलं होतं, मग त्यामध्ये मी इलायची पावडर आणि जायफळ खिसून घातलं. इलायचीमुळे आणि जायफळमुळे पुरणाला खूप छान टेस्ट येते. आणि हे मिक्स करून 2 ते 3 मिनटं पुरण छान शिजवून घेतलं. याआधी पण मी बरेच पुरणाच्या पोळीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्हाला जर का डिटेल रेसिपी बघायची असेल तर तिथून तुम्ही बघू शकता. मग पुरण झालेलं होतं, मग मी कढी बनवायला घेतली. कढीसाठी इथं मी जिरं, मिरची, लवंग, वेलदोडे, शेंगदाणे, आलं, लसूण छान वाटून घेतला. त्याचबरोबर त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घातलं आणि एकदम फाईन असं हे वाटून घेतलं. मग ते झाल्यानंतर ताक तर माझ्याकडे नव्हतं, तर मग मी अर्धा लिटर दही घेतलं आणि ते मिक्सरवरती फिरवून घेतलं. तोपर्यंत आपला भाजीचा गोळा पण भाजून थंड झाला होता. तो मिक्सरवरती थोडंसं पाणी टाकून अगदी फाईन असा वाटून घेतला. वाटत असताना त्यामध्ये टोमॅटो पण घातले आणि मग भाजीला फोडणी देऊन घेतली. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकलं आणि गोळा टाकून घेतला आणि गोळा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत आपला गोळा होत आहे तोपर्यंत आपण कढीला फोडणी देऊ. त्यासाठी इथं कढईमध्ये मी तूप घातलं आणि त्यामध्ये थोडंसं जिरं आणि कढीपत्ता टाकला.
आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि छान जिरं आणि कढीपत्ता होईपर्यंत झाकण आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आणि मग त्यानंतर यामध्ये जे आपण दही आणि गोळा वाटून घेतलेला होता ते टाकला आणि परत झाकण ठेवलं आणि हे थोडंसं घट्ट होतं त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. मग त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, कढीपत्ता, हळद टाकून घ्यायची आहे आणि कढीला उकळी येईपर्यंत आपल्याला हे कंटिन्यू हलवून घ्यायचं आहे. साईड बाय साईड आपला भाजीचा पण गोळा होत आहे, तर तोपर्यंत भाजीच्या गोळ्याला तेल सुटलेलं होतं. मग यामध्ये चवीनुसार लाल तिखट, हळद, गरम मसाला टाकून घेतला आणि एखाद्या मिनिटासाठी छान परतवून घेतलं. तिखट छान परतवून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. त्याचबरोबर जे पुरणाच्या डाळीतलं पाणी काढलेलं होतं ते पण टाकलं आणि यामध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून छान भाजीला उकळी काढून घेतली. तर आज मी हे भाजी भज्यांची बनवणार आहे. भाजी होईपर्यंत कढीला पण छान उकळी आलेली होती. आपली कढी आणि भाजी दोन्ही तयार झालेलं आहे. त्यानंतर मी भज्यांसाठी पीठ भिजवायला घेतलं. तर जी भाजी बनवली त्यामध्ये मी भजे घालणार आहे, त्यासाठी मी प्लेन भजे इथं बनवणार आहे, तर त्यासाठी पीठ भिजवत आहे. बेसन पिठामध्ये थोडासा ओवा आणि मीठ टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी पालकाची भजी पण बनवणार आहे. त्यासाठी इथे मी पालक चिरून घेतलेला होता, त्यामध्ये मीठ टाकलं आणि थोडंसं पालक चोळून घेतला, जेणेकरून यातील जे पाणी आहे जेणेकरून पालकाला पाणी सुटेल. त्यानंतर यामध्ये थोडासा ओवा, चवीनुसार लाल तिखट, हळद टाकून घेतलं. त्याचबरोबर तांदळाचं पीठ आणि बेसन टाकून याचं छान बॅटर बनवलं आणि यामध्ये पाणी आपल्याला हवं असेल तरच घालायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं. कमीत कमी पाण्याचा वापर करून हे बॅटर बनवून घेतलं. तर आपलं पालकाच्या भज्यांचं बॅटर तयार आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे बॅटर व्हायला पाहिजे. त्यानंतर जे उडदाची डाळ वाटलेली होती त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून ते छान मिक्स केलं. त्याचबरोबर कोथिंबीर घातला. तर आपलं भज्यांचं आणि वड्यांचं बॅटर पण रेडी आहे.
पोळ्याला आमच्याकडे जे बैल असतात त्यांच्यासमोर दिवे लावतात, त्याचबरोबर शिंगोळे बनवतात. तर ते इथं मी बनवून घेतले. तर ॲक्च्युली 5 बैल असतात, पण आम्ही जी क्ले ऑर्डर केली होती त्यामध्ये 2च बैल झाले, त्यामुळे मी इथं 2च दिवे आणि 2च बैलांसाठी शिंगोळे बनवत आहे. बैल किती आहे ते त्याच्यापेक्षा आपली भावना काय आहे ते महत्त्वाचं असते, त्यामुळे आम्ही 2च बैलांची पूजा केली आणि मग ते तळून घेतले. ते झाल्यानंतर पुऱ्या तळून घेतल्या, कारण मसाल्याची भाजी बनवणार होती, तर मग त्यासाठी पुऱ्या पण बनवल्या. आणि असा स्वयंपाक बनवत असताना प्रत्येक गोष्ट अशी व्यवस्थित होत असली की मनाला खूप प्रसन्न वाटते. तुम्ही बघू शकता पुरी पण किती छान टम्म फुगलेली आहे. आणि अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या गुणमईला खाण्यापेक्षा त्या फोडायलाच खूप आवडतात, तर त्याला सर्व ज्या पुऱ्या असतात त्या फोडायच्या असतात. मग त्यानंतर मी भाजीसाठी भजे तळून घेतले. ते झाल्यानंतर पालकाचे भजी तळले. भजी तळून झाल्यानंतर वडे तळून घेतले. तर वडे बनवण्यासाठी इथं मी प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, त्याला आपल्याला थोडंसं खाली पाणी लावून घ्यायचं आहे आणि हाताला पाणी घेऊन या प्रकारे बॅटरचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे आणि तो प्लास्टिकच्या कागदावरती ठेवून हाताला थोडंसं पाणी घेऊन हाताने फक्त पसरवून घ्यायचा आहे आणि मध्ये होल पाडून वडा तळून घ्यायचा आहे. तर ह्या वड्यांबद्दल तुम्हाला एक गोष्ट सांगते, जर का आपले वडे व्यवस्थित फुगले नाहीत तर असं समजायचं वड्यामध्ये मीठ कमी झालेलं आहे. जर का वड्यांमध्ये व्यवस्थित मीठ असेल तर वडे छान टम्म फुगतात. आपण जर का असंच खायसाठी बनवत असेल तर आपण टेस्ट करू शकतो, पण नैवेद्य आपल्याला दाखवायचा असेल तर आपण टेस्ट नाही करू शकत. तर हे वड्यांसाठीची ट्रिक तुम्हाला खूप कामी येईल. आणि तुम्ही बघू शकता वडा छान टम्म फुगलेला आहे. वड्यांमध्ये मीठ परफेक्ट पाहिजे तेव्हा ते छान फुगतात. सगळं तळण झालेलं होतं. त्यानंतर मग पुरणाची पोळी बनवायला घेतली. सगळ्यात शेवटचं आणि माझ्या आवडीचं काम, मला पुरणाच्या पोळ्या बनवायला खूप आवडतात.
आणि तुम्ही बघू शकता किती छान आपली पुरणाची पोळी लाटून झालेली आहे. अगदी त्यातून आपलं पुरण दिसत आहे, एवढी ट्रान्सपरंट पुरणाची पोळी झालेली आहे. तर पहिली पुरणाची पोळी शेकत असताना आधी तव्याला तूप लावून घ्यायचं, जेणेकरून पुरणाची पोळी तव्याला चिटकायला नको. मग पुरणाची पोळी छान शेकून घेतली. आणि तुम्ही बघू शकता काय टम्म फुगत आहे. अशी टम्म फुगलेली पुरणाची पोळी बघितली की जो बनवणाऱ्या व्यक्तीला आनंद होतो तो काही वेगळाच असतो. मग सर्व स्वयंपाक तर तयार होता. मग नैवेद्यासाठी ताट वाढून घेतलं. तर ॲक्च्युली आमच्याकडे पुरणाच्या पोळीसोबत खाण्यासाठी तांदळाची खीर करतात, पण ते आम्हाला दोघांनाही आवडत नाही, त्यामुळे इथं मी दूध घेतलेलं आहे किंवा तुम्ही तुपासोबतही खाऊ शकता. तर अशा प्रकारे पोळ्यासाठी मस्त पुरणाच्या पोळीचं टेस्टी असं जेवण तयार आहे. आणि जे तळलेले भजी आहेत ते भाजीमध्ये टाकून घेतले. त्यानंतर मग मी पोळ्याची पूजा केली. तर आमच्याकडे असं पिठोळी पट जो असतो त्याची पूजा करतात. यामध्ये सूर्य, चंद्र, शंकर पार्वती, भाऊ बहीण असे खूप साऱ्या गोष्टी असतात, त्याची पूजा केली जाते. बैलांची पूजा झाल्यानंतर त्याला ते शिंगोडे घातले आणि कणकेचे दिवे लावून घेतले. पूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आम्ही जेवण केलं. आणि स्वयंपाक अप्रतिम झालेला होता. तुम्हाला हा पोळ्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा.